न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालय shrirampur येथे सुरू असलेल्या भ्रष्टाचाराची त्वरित चौकशी करून कार्यालयीन वरिष्ठ लिपिक दर्शन सोनवणे यांना त्वरित निलंबित करावे या मागणीसाठी 25 जूनपासून शहरातील महात्मा गांधी पुतळ्यासमोर गणेश पवार, रमाताई भालेराव, अभिषेक सोनवणे यांच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. या उपोषणाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने शिवसेना उपजिल्हा प्रमुख सचिन बडदे, तालुका प्रमुख राधाकिसन बोरकर, उपशहर प्रमुख रोहित भोसले, शहर सचिव राहुल रणधीर, आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष तिलक डुंगरवाल आदींसह इतर पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा देत उपोषणकर्त्यांच्या मागण्या मान्य करून त्यांना न्याय द्यावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन उपप्रादेशिक विभाग कार्यालय या ठिकाणी करण्यात येईल असा इशारा यावेळी शिवसेना नेत्यांनी दिला आहे.
जय Maharahashtra. आज या ठिकाणी काही महिला आणि आमचे काही मित्रबंधू आज 14 दिवस झाले उपोषणाला बसले आहे. RTO ऑफिसमध्ये वरिष्ठ लिपिक एक नवीन रुजू झाले दर्शन सोनवणे यांच्याविषयी अनेक तक्रारी या भागात कायमच येत आहे. एक विशिष्ट वर्गाला हाताशी धरणं, मोजक्या लोकांचेच कामं करणं, प्रत्येक कामात पैसे मागणं, अशा बऱ्याच गोष्टींच्या त्यांच्या तक्रारी आहेत. आणि काही सामान्य लोकांना या गोष्टीतून त्रास झाला की तो सहन करण्याच्या पलीकडे गेला आणि त्यामुळे त्या या ठिकाणी उपोषणाला बसले आहे. या उपोषणाला मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे जाहीर पाठिंबा देतो. आणि आताच आम्ही RTO ऑफिसचे जे डगळे साहेब आहे यांच्याशी या विषयावर चर्चा केली आणि त्यांना आम्ही स्पष्ट सूचना केल्या आहे की यांच्या मागण्या मान्य करून लवकरात लवकर त्यांना न्याय द्यावा. तो न्याय दिला नाही तर आम्ही shirdi लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमचे तालुका प्रमुख राधाकिशन बोरकर, शहर संघटक राहुल रणधीर, उपशहर प्रमुख रोहित भोसले किंवा सर्व शिवसैनिकांसह तीव्र आंदोलन ते RTO ऑफिसला करू. आणि ज्यावेळेस शिवसेना आंदोलन करते त्यावेळेस त्याचा काय निर्णय होतो हे सगळ्या जिल्ह्याला नव्हे तर महाराष्ट्राला माहिती आहे. तरी मी पुन्हा एकदा RTO ऑफिसला विनंती करतो की लवकरात लवकर या लोकांना न्याय द्यावा व त्यांच्या रास्त मागण्याचा विचार करून हे उपोषण संपवण्यात यावे अशी मी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय Maharahashtra.
मी shrirampur तालुका प्रमुख इथे आंदोलनाच्या ठिकाणी भेट देण्यास आले असता इथं काही महिला आणि आमचे यांचे काही कार्यकर्ते उपोषणासाठी आज 4 दिवस झाले तसे बसलेले आहेत. येथे कोण सोनवणे म्हणून एक नवीन लिपिक आलेला आहे.
तो लिपिक या ऑफिसमध्ये मनमाने पद्धतीने त्यांचे जे कोणी एजंट नेमलेले असतील त्यांच्याद्वारे सर्वसामान्य माणसांची पिळवणूक करतो. त्याकरता वरिष्ठांना आमचे उपजिल्हा प्रमुख सचिनजी बडदे यांनी फोन करून विचारला असता त्यांनी समाधानकारक उत्तर दिलेलं नाही. त्याचप्रमाणे उद्या निवृत्तीनाथ महाराजांची दिंडी या shrirampur नगरीमधून जात आहे. जवळजवळ लाखाच्या आसपास समाज या गांधी पुतळ्याजवळून जाणार आहे. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची जबाबदारी घेऊन या उपोषणाचा जो असेल तो निर्णय लवकरात लवकर घ्यावा अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharahashtra.
न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, shrirampur.